नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Final Target M P S C या यूट्यूब चॅनलमध्ये. या ठिकाणी आपण पोलीस भरती स्पेशल मागील वर्षातील सर्व विषयातील प्रश्नांचे स्पष्टीकरणासह विश्लेषण ही सिरीज सुरू केलेली आहे. त्यामधील महाराष्ट्राचा भूगोल या विषयातील आजचं आपलं सोळावं लेक्चर, प्रश्न क्रमांक तीनशे एक, यापैकी कोणते पर्यटन स्थळ महाबळेश्वरमध्ये नाही? हा प्रश्न सातारा पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत, एल्फिन्स्टन पॉईंट, ऑर्थर सीट, तापोळा आणि वजराई धबधबा. मग महाबळेश्वर हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर महाबळेश्वर हे सातारा जिल्ह्यामध्ये आहे. पण आपल्याला काय विचारलेलं आहे? पर्टिक्युलर महाबळेश्वरमध्ये नसणारं पर्यटन स्थळ विचारलेलं आहे. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, वजराई धबधबा हा महाबळेश्वरमध्ये येत नाही. मग हा कुठे येतो? तर हा सातारा या जिल्ह्यामध्ये भांबवली या ठिकाणी आहे. आणि हा जो धबधबा आहे हा धबधबा भारतातील सर्वात उंच धबधबा मानला जातो. भारतातील सर्वात उंच धबधबा. मग मित्रांनो, आपल्याला असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की भारतातील सर्वात उंच मानला जाणारा जो धबधबा आहे तो सातारा जिल्ह्यामधील कोणत्या गावात आहे किंवा या धबधब्याचं नाव काय आहे किंवा वजराई हा धबधबा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, असे तीन प्रकारे प्रश्न या ठिकाणी बनू शकतात. या धबधब्याची उंची किती आहे? तर या धबधब्याची उंची ही अठराशे चाळीस फूट एवढी आहे आणि मीटरमध्ये विचारलं तर मीटरमध्ये आहे पाचशे साठ मीटर इतकी या धबधब्याची उंची आहे. हा कोणत्या नदीतून वाहतो? तर हा उरमोडी नदीतून वाहतो. वजराई धबधबा हा उरमोडी या नदीमधून वाहतो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीनशे दोन, खालीलपैकी कोणते पर्यटन स्थळ रत्नागिरी जिल्ह्यात आहे? हा प्रश्न रत्नागिरी ग्रामीण पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत वळणेश्वर, पन्हाळे काजी, कशेळी आणि वरीलपैकी सर्व. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, वरीलपैकी सर्व. वळणेश्वर, पन्हाळे काजी, कशेळी हे तीनही पर्यटन स्थळं कुठे आहेत? रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक तीनशे तीन, खालीलपैकी कोणत्या ठिकाणाला पालघरचे महाबळेश्वर म्हणतात? हा प्रश्न पालघर पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत जव्हार, विक्रमगड, घोलवड व तलासरी. मग पालघरमधील असं कोणतं ठिकाण आहे त्याला महाबळेश्वर असं म्हटलं जातं? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, जव्हार या ठिकाणाला पालघरचे महाबळेश्वर असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीनशे चार, शिरड शहापूर येथील टिंबटिंब हे मंदिर प्रसिद्ध आहे. हा प्रश्न हिंगोली पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत दिगंबर जैन मंदिर, कानिफनाथ मंदिर, तुळजादेवी मंदिर व शिवमंदिर. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दिगंबर जैन मंदिर हे शिरड शहापूर येथील प्रसिद्ध मंदिर आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीनशे पाच, महाराष्ट्र राज्यात जेल पर्यटन म्हणजेच जेल टुरिझम कोणत्या जेलपासून सुरू करण्यात आले आहे? हा प्रश्न पुणे शहर पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. मग या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत Yerwada jail Pune, Arthur Road Mumbai, Taloja central jail Kharghar आणि नाशिक रोड सेंट्रल जेल. मग महाराष्ट्र राज्यामध्ये जेल पर्यटन ही जी स्कीम आहे किंवा जेल पर्यटन जे आहे ते कोणत्या जेलपासून सुरू करण्यात आलेलं आहे? तर ते सुरू करण्यात आलेलं आहे येरवडा जेल पुणे. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, येरवडा जेल पुणे या ठिकाणाहून जेल पर्यटन सुरू करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, जेल पर्यटन म्हणजे काय? तर जेल पर्यटन म्हणजे तुरुंगांना पर्यटनासाठी खुलं करणे. महाराष्ट्रामधील जी तुरुंग आहेत किंवा जे जेल आहेत या तुरुंगांना पर्यटनासाठी खुले करणे. मग महाराष्ट्रामधील पुणे जिल्ह्यातील येरवडा हे जे कारागृह आहे या कारागृहामधून या उपक्रमाला सुरुवात करण्यात आलेली आहे. या उपक्रमाअंतर्गत ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाच्या असलेल्या तुरुंगातील काही भाग म्हणजे कसा ऐतिहासिक ऐतिहासिकदृष्ट्या जो महत्त्वाचा भाग आहे हा महत्त्वाचा काही भाग हा पर्यटनासाठी खुला केला जातो, ज्यामुळे लोकांना त्या ठिकाणची माहिती मिळते आणि ऐतिहासिक घटनांची जाणीव होते. येरवडा कारागृहामध्ये काय झालेलं आहे तर येरवडा कारागृहामध्ये महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामधील पुणे करार हा सुद्धा कुठे झालेला आहे? येरवडा या कारागृहामध्ये झालेला आहे. हा जो करार आहे कोणता? पुणे करार. या पुणे करारामध्ये साक्षीदार असलेले लोकमान्य टिळक यांचंच टिळक यार्ड काय आहे या कारागृहामध्ये? टिळक यार्ड व स्वातंत्र्य सैनिकांची ठिकाणं आहेत. स्वातंत्र्य सैनिकांची काय आहेत ठिकाणं या येरवडा कारागृहात आहेत. आणि हे ही काय आहेत? ऐतिहासिक ठिकाणं आहेत. हे पर्यटकांसाठी खुली करण्यात आलेली आहेत आणि यालाच काय म्हटलं जातं? जेल पर्यटन असं म्हटलं जातं. म्हणजे महाराष्ट्रामधील जी तुरुंग आहेत त्या तुरुंगामधील काही भाग हा पर्यटनासाठी खुला करणं, त्यामधील ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचा असलेला भाग लोकांना पाहता यावा यासाठी जेल पर्यटन हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. आणि याची सुरुवात कुठून करण्यात आलेली आहे? तर ती सुरू करण्यात आलेली आहे पुणे या जिल्ह्यातील येरवडा कारागृह या ठिकाणाहून. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीनशे सहा, उलट गंगा व विदर्भाचे खजुराहो म्हणून ओळखले जाणारे धार्मिक व पर्यटन स्थळ खालीलपैकी कोणते आहे? हा प्रश्न गडचिरोली चालक पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत चपराळा, मंडारेश्वर, मार्कंडा व त्र्यंबकेश्वर. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मार्कंडा हे उलटगंगा व विदर्भाचे खजुराहो म्हणून ओळखले जातात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीनशे सात, भगवानगड हे ठिकाण कोणत्या तालुक्यात आहे? हा प्रश्न अहिल्यानगर चालक पोलीस भरती दोन हजार तेवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत पाथर्डी, जामखेड, आष्टी आणि बीड. मग भगवानगड हे ठिकाण कोणत्या तालुक्यात आहे? तर भगवानगड हे ठिकाण पाथर्डी या तालुक्यामध्ये आहे. मग पाथर्डी हे जे आहे हे कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं हे तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. मित्रांनो, तुम्ही लेक्चर व्यवस्थित बघत असाल तर तुम्ही मला याचं उत्तर द्याल. भगवानगड हे ठिकाण पाथर्डी या तालुक्यामध्ये येतं आणि पाथर्डी हे काय कोणत्या जिल्ह्यात आहे हे सुद्धा तुम्ही मला कमेंट करून कळवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीनशे आठ, पंढरपूर येथे चोखामेळा धर्मशाळा कोणी बांधली? हा प्रश्न Pune S R P F group क्रमांक दोन पोलीस भरती दोन हजार एकवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत संत नामदेव, विनोबा भावे, संत गाडगेबाबा आणि साने गुरुजी. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे संत गाडगे मा या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, संत गाडगेबाबा यांनी पंढरपूर येथे चोखामेळा धर्मशाळा बांधली. संत गाडगेबाबा हे कोण होते? तर संत गाडगेबाबा हे एक संत कोण होते? एक संत होते. त्याचप्रमाणे एक समाजसुधारक सुद्धा होते. संत गाडगेबाबा यांचा जन्म केव्हा झालेला आहे? तर यांचा जन्म तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर रोजी संत गाडगेबाबा यांचा जन्म झालेला आहे आणि त्यांचा मृत्यू झालेला आहे एकोणीसशे छप्पन्न या साली. ते कीर्तन करत होते आणि भक्ती मार्गाने लोकांना अंधश्रद्धा आणि जो सामाजिक अन्याय दूर करण्याचा संदेश देत होते. संत गाडगेबाबा हे काय करायचे? तर अंधश्रद्धा अंधश्रद्धा व सामाजिक न्याय दूर करण्याचा संदेश देत होते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीनशे नऊ, भंडारा जिल्ह्यातील आंबागड किल्ला कोणत्या तालुक्यात आहे? हा प्रश्न भंडारा शिपाई पोलीस भरती दोन हजार एकवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत मोहाडी, तुमसर, साकोली आणि लाखनी. मग या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, साकोली या तालुक्यामध्ये आंबागड किल्ला आहे. आणि साकोली हे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर साकोली हे भंडारा या जिल्ह्यामध्ये आहे. म्हणजेच भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यामध्ये आंबागड हा किल्ला आहे. प्रश्न क्रमांक तीनशे दहा, जंजिरा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? हा प्रश्न सांगली चालक पोलीस भरती शिपाई दोन हजार एकवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत पालघर, रायगड, पुणे व मुंबई. मग मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे जंजिरा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर जंजिरा किल्ला हा रायगड या जिल्ह्यामध्ये आहे आणि हा कसा आहे? जलदुर्ग आहे. कसा आहे? जलदुर्ग आहे. आणि हा जंजिरा किल्ला मराठ्यांना कधीही जिंकता आलेला नाही. पुण्यामध्ये कोणते कोणते किल्ले आहेत? तर पुण्यामध्ये तोरणा आहे, सिंहगड आहे, त्याचप्रमाणे शिवनेरी आहे, वासोटा किल्ला आहे. असे बरेच किल्ले पुणे या जिल्ह्यामध्ये आहेत. रायगडमध्ये रायगड आहे, त्याचप्रमाणे जंजिरा आहे. हे रायगड या जिल्ह्यामध्ये असणारे किल्ले आहेत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीनशे अकरा, श्रीवर्धन येथील टिंबटिंब जातीची सुपारी महाराष्ट्रात सर्वदूर प्रसिद्ध आहे. हा प्रश्न नवी मुंबई पोलीस आयुक्तालय शिपाई चालक पोलीस भरती दोन हजार एकवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत मंगलम, रोठा, चिकणी आणि गोटू. मग मित्रांनो, सुपारीच्या झाडाला काय म्हणतात? तर सुपारी या फळाच्या झाडाला काय म्हणतात? पोफळी असं म्हणतात. पोफळीचं झाड किंवा सुपारीचं झाड असं म्हणतात. नारळाच्या झाडाला काय म्हणतात? तर नारळाच्या झाडाला काय म्हणतात? माड असं म्हणतात. आणि या सुपारीची जी महत्त्वाची जात आहे, जी आहे चिकणी, ही चिकणी सुपारीची जात श्रीवर्धन येथील असून ही महाराष्ट्रामध्ये काय आहे? सर्वदूर प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीनशे बारा, विसंगत ओळखा. पर्याय दिलेले आहेत लेण्याद्री, सिद्धटेक, सिद्धिविनायक आणि मोरगाव. हा प्रश्न पोलीस आयुक्तालय कारागृह जालना पोलीस शिपाई भरती दोन हजार एकवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत लेण्याद्री, सिद्धटेक, सिद्धिविनायक आणि मोरगाव. मित्रांनो, इथं विसंगत कसं ओळखायचं? तर हे काय आहेत? अष्टविनायकांची ठिकाणं आहेत. अष्टविनायकांची ठिकाणं आहेत आणि तुम्हाला आठही गणपतींची ठिकाणं माहिती असतील तर या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी तुम्हाला वेळ लागणार नाही. यामधील लेण्याद्री, सिद्धटेक व मोरगाव ही काय आहेत? ही अष्टविनायकांची मंदिरं आहेत. अष्टविनायकापैकी जे गणपती आहेत या तीनही ठिकाणी आहेत. आणि सिद्धिविनायक या ठिकाणी अष्टविनायकापैकी गणपती आहे का? तर नाही. सिद्धिविनायक हे जे मंदिर आहे हे मंदिर मुंबई दादर या ठिकाणी असून या ठिकाणी फक्त गणपतीचं मंदिर आहे. त्या गणपतीला काय नाव आहे? सिद्धिविनायक असं नाव आहे. आणि हे कुठे आहे? मुंबईमधील दादर या ठिकाणी आहे. आणि लेण्याद्री, सिद्धटेक, मोरगाव, त्याचप्रमाणे रांजणगाव, महाड, पाली ही काय आहेत?
तर ही अष्टविनायकांची स्थानं आहेत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीनशे तेरा, अंतूर किल्ला टिंबटिंब या जिल्ह्यात आहे. हा प्रश्न पोलीस आयुक्त कारागृह जालना पोलीस शिपाई भरती दोन हजार एकवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा व जळगाव. मग अंतूर किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अंतूर किल्ला हा छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आहे. आणि छत्रपती संभाजीनगरचं पूर्वीचं नाव काय होतं? पूर्वीचं नाव होतं औरंगाबाद. अहमदनगर अहमदनगर या जिल्ह्याचं बदललेलं नाव काय आहे? अहिल्यानगर. उस्मानाबाद या जिल्ह्याचं बदललेलं नाव काय आहे? धाराशिव. मित्रांनो, ही बदललेली नावं लक्षात ठेवायची आहेत. कधी बदललेली आहेत तारखासुद्धा तुम्ही बघून ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीनशे चौदा, छत्रपती शिवाजी महाराजांनी खाली दिलेल्या सागरी किल्ल्यांपैकी कोणता किल्ला बांधलेला नाही? हा प्रश्न ठाणे पोलीस आयुक्त पोलीस चालक पोलीस शिपाई भरती दोन हजार एकवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, जंजिरा व सिंधुदुर्ग. मग मित्रांनो, यापूर्वीच आपण बघितलेलं होतं की जंजिरा हा किल्ला मराठ्यांचा आहे का? तर नाही. जंजिरा हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला नाही आणि हा मराठ्यांना कधीही जिंकता आलेला नाही. हा कुठे आहे? रायगड या जिल्ह्यामध्ये आहे आणि हा जलदुर्ग आहे, पाण्यामध्ये आहे. चारही बाजूनी काय आहे? पाणी आहे. मित्रांनो, रायगड जिल्ह्यातील मुरुड जंजिरा हा काय आहे? हा एक अभेद किल्ला आहे आणि याचं खरं नाव काय आहे? तर या किल्ल्याचं खरं नाव आहे जंजिरे मेहरूब. काय आहे? जंजिरे मेहरूब असं या किल्ल्याचं ओरिजिनल किंवा मूळ नाव आहे आणि हे पाण्याने वेढलेलं बेट आहे. काय आहे? चारही बाजूनी काय आहे? पाणी आहे. पाण्याने वेढलेलं काय आहे? हे बेट आहे. रायगड जिल्ह्याच्या पश्चिमेला जो अरबी समुद्र आहे, या अरबी समुद्राला लागूनच मुरुड तालुक्यातील मुरुड नावाचं गाव आहे आणि या मुरुडच्या पुढे दांडा आणि राजापुरी ही समुद्रकिनारी गावी आहेत आणि या गावांपासून चार ते पाच किलोमीटर अंतरावरती राजापुरी हे गाव असून खाडीच्या किनाऱ्यावरती हे आहे आणि हे काय आहे? एक बेट आहे. जंजिरा काय आहे? एक बेट आहे आणि या बेटावरतीच हा किल्ला बांधलेला आहे आणि हा मराठ्यांना शेवटपर्यंत कधीही जिंकता आलेला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनाही हा किल्ला जिंकता आला नाही. त्याचप्रमाणे आपले जे संभाजी महाराज होते या संभाजी महाराजांना सुद्धा हा किल्ला शेवटपर्यंत जिंकता आलेला नाही. त्यांनी हा किल्ला जिंकण्यासाठी काय केलेलं होतं तर पद्मदुर्ग नावाचा एक मजबूत किल्ला जंजिरा किल्ल्यापासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावरती बांधला होता. तरीसुद्धा छत्रपती संभाजी महाराजांना सुद्धा जंजिरा हा किल्ला जिंकता आलेला नाही. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीनशे पंधरा, खालीलपैकी चुकीची जोडी शोधा. हा प्रश्न पुणे व मुंबई लोहमार्ग शिपाई पोलीस भरती दोन हजार एकवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत कुतुब मिनार मेहरौली, गोल घुमट बिजापूर, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स दिल्ली व ताजमहल आग्रा. मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स हे दिल्ली या ठिकाणी नसून कुठे आहे तर हे मुंबई या ठिकाणी आहे. त्यामुळे खालीलपैकी चुकीची जोडी कोणती आहे? पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक तीनशे शे प्रश्न क्रमांक तीनशे सोळा, महाराष्ट्रातील सर्वाधिक साखर कारखाना असणारा जिल्हा कोणता आहे? हा प्रश्न छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस शिपाई भरती दोन हजार एकवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत पुणे, कोल्हापूर, अहमदनगर व सोलापूर. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कोल्हापूर हे जे शहर आहे या ठिकाणी किंवा कोल्हापूर हा जो जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक साखर कारखाने आहेत. पहिला साखर कारखाना कोणत्या जिल्ह्यात होता? तर पहिला साखर कारखाना, पहिला सहकारी साखर कारखाना हा अहमदनगर या जिल्ह्यामधील आहे. आणि सर्वाधिक साखर कारखाने असणारा जिल्हा कोणता आहे? तर तो आहे कोल्हापूर हा जिल्हा. प्रश्न क्रमांक तीनशे सतरा, भंडारा जिल्ह्यातील टिंबटिंब येथे राष्ट्रीय संरक्षण साहित्य निर्मितीचा कारखाना आहे. हा प्रश्न S R P F group क्रमांक आठ मुंबई व मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत वाडी, तुमसर, अड्याळ आणि जव्हार नगर.
या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, जवाहरनगर. भंडारा जिल्ह्यातील जवाहरनगर या ठिकाणी काय आहे? राष्ट्रीय संरक्षण साहित्य निर्मितीचा कारखाना आहे. प्रश्न क्रमांक तीनशे अठरा, दुसऱ्या योजनेच्या काळात भिलाई येथे उभारलेला पोलाद निर्मिती प्रकल्पास खालीलपैकी कोणत्या देशाचे सहाय्य लाभले होते? हा प्रश्न ठाणे शहर पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा प्रश्न तसा बघायला गेला तर कोणत्या विषयातील आहे? तर हा प्रश्न आहे अर्थशास्त्र. अर्थशास्त्र या विषयातील प्रश्न आहे. ज्या पंचवार्षिक योजना होत्या भारतामधील, या पंचवार्षिक योजनेमधील कोणत्या योजनेमधील आहे? तर जी पंचवार्षिकमधली दुसरी योजना होती, या दुसऱ्या योजनेच्या काळामध्ये भिलाई येथे पोलाद निर्मिती प्रकल्प उभारला होता आणि या प्रकल्पासाठी आपल्याला कोणत्या देशाचं सहाय्य लाभलं होतं? पर्याय दिलेले आहेत अमेरिका, ब्रिटन, सोव्हिएत युनियन आणि जर्मनी. मग आपल्याला कोणत्या देशाचं सहाय्य लाभलं होतं? तर सोव्हिएत युनियन या देशाचं सहाय्य आपल्याला भिलाई येथे उभारलेल्या पुला पोलाद निर्मिती प्रकल्पासाठी लाभलेलं होतं. मग ही जी दुसरी पंचवार्षिक योजना आहे, या दुसऱ्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी काय आहे? तर हा कालावधी आहे एकोणीसशे छप्पन्न ते एकोणीसशे एकसष्ट या कालावधीमध्ये दुसरी पंचवार्षिक योजना राबवण्यात आली. पहिली पंचवार्षिक योजना कधी होती? पहिली पंचवार्षिक योजना होती एकोणीसशे एक्कावन्न ते एकोणीसशे छप्पन्न. दुसरी होती एकोणीसशे छप्पन्न ते एकोणीसशे एकसष्ट. तिसरी योजना होती एकोणीसशे एकसष्ट ते एकोणीसशे सहासष्ट. मग तिसऱ्या योजनेनंतर काय झालेलं आहे? सुट्टीची योजना राबवण्यात आली. काय आली? सुट्टीची योजना राबवण्यात आली आणि या योजनेचा कालावधी होता एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे एकोणसत्तर. मग त्यानंतर चौथी योजना राबवण्यात आली. या चौथ्या योजनेचा कालावधी होता एकोणीसशे एकोणसत्तर ते एकोणीसशे चौऱ्याहत्तर. त्यानंतर पाचवी योजना, पाचव्या योजनेचा कालावधी होता एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीनशे एकोणीस, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे म्हणजेच एम I D C चे मुख्यालय कोठे आहे? हा प्रश्न ठाणे शहर पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत पुणे, बेलापूर, नागपूर व मुंबई. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, मुंबई या ठिकाणी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे मुख्यालय आहे. आणि आजच्या लेक्चरमधला आपला प्रश्न क्रमांक तीनशे वीस जो शेवटचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात कापसाची बाजारपेठ म्हणून कोणते शहर ओळखले जाते? हा प्रश्न ठाणे शहर पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत अकोला, नाशिक, जळगाव व बुलढाणा. मग महाराष्ट्रामध्ये कापसाची बाजारपेठ कोणत्या शहराला ओळखलं जातं? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अकोला या शहराला कापसाची बाजारपेठ म्हणून ओळखलं जातं. हे कापूस हे जे पीक आहे या कापसाच्या पिकाला कशी जमीन लागते? तर कापसाच्या पिकाला काळी रेगूर मृदा आवश्यक असते. कापसाचं जे उत्पादन आहे ते कोणत्या नद्यांच्या प्रदेशामध्ये घेतलं जातं? तर गोदावरी, कृष्णा, भीमा, तापी या नद्यांच्या प्रदेशामध्ये आपल्याला काळी मृदा आढळते आणि या ठिकाणी जास्तीत जास्त कापसाचं उत्पन्न घेतलं जातं. या पिकाला जास्त तापमान आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस आवश्यक असतो. काय असतं? जास्त तापमान व मध्यम पर्जन्य आवश्यक असतं. त्याचप्रमाणे कोकणामध्ये हे पीक घेतलं जात नाही. यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, धुळे, जळगाव या भागांमध्ये कापसाचं उत्पादन घेतलं जातं आणि सर्वाधिक जे क्षेत्र आहे ते कापूस या पिकाचं आहे. किती टक्के क्षेत्र आहे? अठरा टक्के इतकं क्षेत्र महाराष्ट्रामध्ये कापूस या पिकाचं आहे. आणि कापसाचं जे संशोधन केंद्र आहे, मध्यवर्ती कापूस संशोधन केंद्र, ते कुठे आहे? तर मध्यवर्ती कापूस संशोधन केंद्र हे नागपूर व जळगाव या ठिकाणी आहे. आणि कापसाची बाजारपेठाला कोणतं शहर आहे? तर ते आहे अकोला हे शहर. मित्रांनो, हे लेक्चर तुम्हाला आवडलं असेल तर आजच्या आपल्या लेक्चरला मित्रांनो हे लेक्चर तुम्हाला आवडलं असेल तर या लेक्चरला लाईक करायचं आहे, तुमच्या मित्रांपर्यंत या लेक्चरची लिंक शेअर करायची आहे आणि Final Target M P S C या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.